मित्रांनो चालू केलंय बघा खांदायला.
अय, खांदू नका, खांदू नका म्हणलंय तुम्हाला.
काय का
हा खांदायचं नाही. ते काल खांदलंय म्हणून तुम्हाला लय नखरत वागू नका.
बघ किती भारी मिस्त्रीने एक नंबर रचलं या, एक नंबर.
हा आ, मिस्त्रीन मस्त चांगलं रचलंय, पण मला काय घेणं देणं नाही. मला इथं तुम्ही खांदू नका.
माझा ऐकतो आधी, माझा ऐक, माझं आधी ऐक.
हा हा ऐक, हा ऐक.
बघ ही काम एक नंबर मजबूत केलंय.
हा
असा महाराष्ट्रात मिस्त्री कुठा नाही एवढा भारी.
ए महाराष्ट्रात नसू नाही राज्यात नसू नाही दुनियेत नसू.
बघ एक दगड एक दगड सुद्धा ह्यातला हलत नाही. आणि ह्यात झालंय ऐकतो आता हिथनं ही मी आखलंय आता. होय रेषे वाढलेली ही कशासाठी रेषे वाढलेली? ही वाटा करायला, आपल्याला राहायला वाटा करायचा आहे.
आवाज तुम्हाला घर बांधाय पैसे आलं, आता म्हणलं पैसे नाही पैसे वाटेला आगे पैसा, एवढा पैसा येतोय कुठनं?
मग हा
मला सोनं घ्यायचं, मला पैसा नाही तुमच्याकडे.
अगं दोन माणसं जरी आली ना तर उठा बसायला आपलं बसायला इथे व्यवस्थित येतंय.
हा. ए मिस्त्री, मी उकारणार आहे, पाणी ओतू नका तुम्ही.
ते ए
आम्ही उकारणार आहे आज. हे टिकाऊ द्या इकडे माया.
नाही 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 ए पाय काढून मला आधी.
हे टिकावा, ह्यानं उकरील बघा मी.
हा बा हा बा हा काय मत हे काय मत ये
हो का? हे हे हो का? तुम्ही बंद करता का? हे काय मी खोरीन उकरील बघा. बघायचं हो का?
येड्या करू नको.
बघायचंय का तुम्हाला?
आगा
बघायचंय म्हणलंय ना, वाबर बाजूला मग. हा तुम्हाला मी म्हणले उकरू नका इथं, वाबर बाजूला मग.
यार बी लागले का? तू येडी बिडी आहे का?
मी तुम्हाला आधीच म्हणलंय ही उकरायचं नाही तुम्ही.
हा बाय आम्हाला काम करू दे, आम्हाला काम करू दे,
ही
आणि
येड्या करू नको.
उकरीत हो का मी उकरल.
मग भाऊ तुम्ही मला काम करू देताय का काय हे सांगा
बघ
नाही नाही मिस्त्री
मिस्त्री
का जाऊ मी
देत नाही मी काम करून.
मिस्त्री तुम्ही थांबा.
जाऊ मी सांगा.
काय हे ह्या बाईचं काय ऐकू नका.
हा हा हा
आता एवढं काम झालंय, आता तुम्ही हे आखले आखल्यासारखं मी पाया काढतो.
हे असं सारखं जर पाडायचं असलं तर मी अजिबात इथं थांबणार नाही.
अहो दगड आता मी आणून टाकतो. या ही पाया काढला का दहा पंधरा मिनिटात आपलं ओके होते सगळं.
मिस्त्री मी काय काम करून देत नाही.
कठोर बांधायचं आणि कठोर पाडायचं.
आ- नाही हो का मी पडणार आहे.
हा.
हो का हे आता पाण्या घातलाय हो का, तिथं मी दगड काढले देव का तुम्हाला कुठे जाऊ का ते दगड काढले ते.
ए अगं येड्या करू नको तू.
हा येडं करू नको म्हणजे काय जर.
आणि मग बघ तुमचं मिटवा आणि मला फोन करा पुन्हा.
अहो
मी निघालो निघालो मी.
अहो मिस्त्री जाऊ नका, थांबा मिस्त्री थांबा थांबा.
काय सारखं किरकिर आहे का नग पुन्हा फोन कर.
अहो मिस्त्री थांबा जरा. अहो हिच्या काय नातं लागतंय.
आ,
तुमचं मिटवून फोन करा मला.
ए तू इथनं जा निघून, तू इथनं निघून जा.
जावा मिस्त्री, मिस्त्री जावा. मिस्त्री गेला, मिस्त्री गेला मला भिवून. हा, हा.
अगं येडी बिडी आलं तुला.
हा, मी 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 मिस्त्री एका भेटलाय.
ओ मिस्त्री या हिच्या तर काय लागतंय या?
काय माझ्या डोक्याला लय ताप द्यायला लागलाय.
हा, मिस्त्री गेला आता, आता मिस्त्री गेला.
तू येडा फाडा किती करतीय
आता ए मला तर झालंय ना, हो बाजूला.
हे काय येड्यावर करते तीनदा?
हा बा या वर तुम्ही कसं बोलणार नाही हो का?
हा
दगडाच्या कुशीत तुम्हाला पडेल बघायचं का तुम्हाला?
तू तू यायचं नाही, तू इथं जा.
हा व्हा तिकडं. नाही तर मला नखरेच बोलायचं नाही.
इथं अजिबात तू यायचं नाही, इथं यायचं नाही.
हा मी कामच करून देत नाही.
हा तू प्रत्येक वेळी आमचा मिस्त्री माघार लाव.
आता मिस्त्री गेला पळून, मिस्त्री गेला आता. आता बसा बोंबलत.
येड्यावर करतीये
आता खांदू नका, मिस्त्री गेलं म्हणले तुम्हाला उगाच नखरेच वागू नका.
तू, येड्यावर करू नको उगाच तीनदा.
हा येड्यात करू नको म्हणजे काय?
प्रत्येक वेळी तू नखरा करायला लागली आता.
अहो तुम्ही खांदू नका.
मग मी बांधते एकटा बांधतो.
बर बांधा बांधा.
तुम्ही किती बी काय केलं तरी मिस्त्री येत नाही. पण इथं आता मिस्त्री पाक बेलय मला माहितीये.
पण फोन लावल का आता
लावल का म्हणजे मी लावलं.
एवढं एक
मला काल पण मी म्हणते रात्री ताई आमची रडकोंडी आलती. आका रडकोंडी कशी येते मी बघ तुझ्या मिस्त्रीला मी बी बाजारने लावलं हाकलून. हा ये म्हणा तुला धावते आता रिंगणा त्याच्या पुण्यमेला मला बघायचंय.
तो सगळं मला घरात घरात राहावं नको केलंय तो.
नका राव जावा निघून. हा
मी एक नंबर इथं करतोय तर येडे करत बसली.
करा एक नंबर करा आता. आता काय तुम्ही किती बी खाल्लं तर तुम्हाला डबरीत पुरते मी, पण आता मिस्त्री काय माघारी येत नाही. हा तुम्ही किती बी नखऱ्यात वागा, मी तुम्हाला काय म्हणलं आधी सोनं घ्या मला आधी सोनं.
आधीच एक मिस्त्री आधी एक मिस्त्री मिळत नव्हती, आम्ही कसं तर आणला होता.
अँड बरं झालं नाही मिळालं तर, नाही मिळालं तर बरं झालं, देवाकडे प्रार्थना करते मी.
पाणी अहो मिस्त्री किती काम करतोय, पाणी मारले, इथं दगड आणून टाकली होती, सगळं काम करतोय.
सगळं काम करतोय मिस्त्री.
आणि तू येड्यावनी तुझा माथा भडकलाय काय?
माथा भडकलाय का म्हणजे?
तुला तुला तुझं सगळं पूर्ण केलं, कानात घेतलं तो तेव्हा.
कानातली जा आता करता काय तसलं का नको म्हणलंय मी मागचं.
मग तू का बस केला, मग आमचं काम करू दे का मला?
मला सोनं घेतल्याशिवाय मी काहीच करून देत नाही. तेवढं केलं ना लय जा उड्या मारत होता, देर उड्या मारत होता, तेवढ्यालाच बघत बसा आता. इथे पाया खांदून पुरा आता मला त्या डबऱ्यात. तुम्हाला मी मिस्त्री येऊन देत नाही आता. आता गेलेले मिस्त्री तर माघारी येत नाही मला माहिती. खांदा किती खांदा आहे तेवढं खांदा
सगळा घोळ केला तो.
खांदा खांदा खरा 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 खांदा.
आता तो इथं का उभा राहिली?
आता मी कुठं जाऊ, मी कुठं जाऊ नेमकं आता हालत नाही मी.
अगं जाय तर कुठे तर गावा बिवा जा, नाही कामाला जा, जा
आता मी कुठं जात नाही, कामाला बी जात नाही मी.
जा कामाला. तू येड्याम करू नको. तीन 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 तर तू येड्याम कर.
आवा आता मी कामाला जायला मोकळी झाली पण, कारण आता मी मिस्त्री लावला हाकलून. आता तुम्ही हुडकाय जास्तोर दीर जनावराकडून जास्तोर तवर मी कामाला जाऊन येते. मिस्त्री तवर सांगूला गाठतय, मग काय करणार? सांगूला जाणार, पाया पडणार, मग ती मिस्त्री येणार.
मिस्त्रीचा फोन आला दिसते, मिस्त्रीचा फोन आला.
बघा बघा मिस्त्रीचा फोन आला. बघा
हॅलो मिस्त्री, अहो काय ते बायकोच्या नादाला लागता या,
मिस्त्री डबल का फोन लावलाय? तिकडे तिकडे फोन करा.
या माघारी हिच्या काय नादाला लागू नका. मी तुम्हाला शंभर रुपये अजून एक्स्ट्रा देतो.
शंभर रुपयात कोण येत नसतं.
बघा मालक, तुम्ही ऐका, येड्याम करू नका. हे आमचं दररोज कुठं नसतो या.
नाही शंभर रुपयात कोण माघारी येत ना.
हा पण तुम्ही या लवकर, शंभर टक्के या इथं, इथं गोंधळ करू नका अजिबात, या लवकर.
हा येत नाही ते आता. हा येतच नाही ते.
हा मी आहे, या लवकर लवकर या लवकर या.
हा लवकर मिस्त्री येऊ नका. आल्या बघा दगडाच्या कुचला पाडील मी.
हॅलो
हा, कोण का असू ना मग, नवरा नाही दिरा असो कोण असो.
हा या या लवकर. कुठंपर्यंत गेला तुम्ही?
हा गेला सांगू घातलं.
दोन किलोमीटर गेलाय का?
चांगलं.
अहो या लवकर माघारी या.
अरे बरं झालं दोन किलोमीटर गेलं मिस्त्री.
अहो या तुम्ही. इथं सगळं दगड बिगड आणून टाकतोय, पाया काढलाय बघा.
हा पाया खाल्लाय मिस्त्री या.
एक बाजू एक बाजू खाल्ली आता, दुसरी आणि तिसरी बाजू राहिली. आम्ही जवळ आता भावाला घेतो बोलवून, माझ्या
आव फोन बंद करा नाही गाडी खोऱ्या करा फोन बंद.
माझ्या भावाला घेतो बोलवून सगळ्याला.
फोन बंद करा म्हणलं ना, फोन फोडेल.
ती बाहेर गेलाय, या लवकर.
हा फोन फोडेल.
हा अहो मी तिला आता जाम धरून ठेवतो इथं, आणि तुम्ही फक्त बांधून घ्या.
हा जाम बांधून ठेवा याला, ह्याला बांधून ठेवा.
माझी मी आहे तुम्हाला, काय करत नाही काय नाही.
हा हा काय करा, बंद करा ना हो का, हो का बंद करा मोबाईल, करा बंद, बंद करा, बंद बंद करा मोबाईल, करा बंद, बंद करा.
हा ए तू बोलायचं नाही. हा या या मिस्त्री मिस्त्री या. काय काय या मिस्त्री हो या.
काय मिस्त्री मिस्त्री करताय?
या लागलं का तुला?
मिस्त्री येतच नाही मला.
तू म्हणलं आता मिस्त्री हा करून दाखवणार फकड्या, करून दाखवणारच आहे मी.
ए मिस्त्री येतच नाही. आवा दोन किलोमीटर गेलं, आवा दोन किलोमीटर गेलं मिस्त्री माघारी येतो काय?
हा येडी करते, करून दाखवणारच आहे. हा जागा तुझा खोऱ्या ठेव माझा, माझा माझा खोऱ्या तू घ्यायचा नाही, मग घ्यायचं नाही माझ्या खोऱ्या तू.
नाही जात. खोरे सोडा माझ्या इकडं. हा तुमच्या खोरे आहे काय? हो बाजूला. नाही खोरे मी देतच नाही.
सोड माझा पाय काढायचा इथं.
हा मी देतच नाही खोरे, खोरे देतच नाही.
तुझं यायला लागलं का तुला?
यायला लागले का म्हणजे, यायला लागले का म्हणजे तसलं बोलायचं नाही मला.
तुझं येत निघून
हा नाही नाही कुठे निघून जाऊ?
जा बरं.
हा लग्न करून आली का निघून जायला आली काय रिकामी आता?
मग इथं जायत नाही निघून तू.
हा जातच नाही मी.
माझी मी काय करायचं थांबतो मिस्त्री येऊस तर काय काय करायचं ते बघतो माझी मी.
हा काय करायचं करा करा. हा करा. मिस्त्री येतच नाही माघारी मग. किती बी नखरेत वागा तुम्ही.
कसा कसा येत नसतो मिस्त्री बघू की माघारी.
हा कसं येत नाही बघा की.
फोन लावणार आहे अजून डबल एकदा अजून
लावा लावा. किती बी मिस्त्री येत नाही आता.
येणार मिस्त्री. मिस्त्री येते शंभर टक्के. एवढं भारी मी घर बांधलेलं सगळं बायकून खेळ केलाय.
आता मिस्त्रीच येत नाही.
आता किती राहिले? थोडं राहिले या बांधकाम किती राहिले? एवढं झालं म्हणजे पाणी मारलं मिस्त्रीने सकाळ धरणं.
बांधकाम किती करायला पण मिस्त्री येत नाही.
ह्याचं पाणी तरी मारायला बघायला पाहिजे.
मारा पान पाणी मारा, मी उकारते हो का?
चांगलं पाणी मारलं मिस्त्री सुद्धा नखरा केलाय.
पाणी मारा तुम्ही, तुम्ही पाणी मारा, मी उकारते आता. हा
अगं तू इथं कशा खोरे घेऊन टपाल आली अजून इथं?
मी उकराय आले अजून.
तू खोरे माझ्या हात माझ्या खोऱ्याला तू हात लावायचा नाही, आणि इथं माझ्या फाउंडेशन मध्ये तू यायचं नाही.
हा नाही लावत,
ए हे सगळं माझं आहे. काय करते तू?
मुजवणार आहे मी. हा मुजवणार आहे मी. हा मुजवणार आहे. हो बाजूला तुम्ही.
एका खोरे तू बेत पडले अजिबात मुजवायचं नाही, मुजवायचं नाही माझं मी.
हा पाड्यावर तुम्ही, पाड्यावर मला.
हा कशी मुजवते बघ तुझ मी आता.
हा पाडा
हा हा मुजवतो मुजव.
पाडा पाडा पाडा. हा पाडा.
हा बघ हा बघ आता हाता मी हाणणार आहे बघ, येड्याम करू नको.
हा नका नाहीतर नखरेत वागला की लय मी बघा मग करेल.
हा तू मुजवते मी करू करणार आहे.
हा
आज बांधून तुझ्या नाकावर टिचून बांधणार आहे लक्षात ठेव.
दावा बांधून, दावा बांधून.
बघू तू जमतीये का का फकडे जमती बघू.
बर बर बांधा बांधा तुम्ही बांधून दावा.
हा तुझ्या अंगात नखरा लय आहे, लय नखरा आहे.
आता मिस्त्री गेला निघून, कशाचं बांधताय डोंबल्याचं बी?
अगं बांधणार आहे.